राहुरी तालुक्यातील मानोरी येथील अपहरण झालेल्या वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या झाल्याचं समोर आलं आहे. या वकील दाम्पत्याचे मृतदेह उंबरी गावातील अमरधाम परिसरातील एका विहिरीमध्ये दगड बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलेत. पंचवीस जानेवारी रोजी घडलेल्या दुहेरी हत्याकांडानं जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव असं हत्या झालेल्या वकील दाम्पत्याचं नाव आहे. वकिली व्यवसायातून वैमनस्य वाढल्यानं आर्थिक हव्यासापोटी आरोपींनी हे क्रूर कृत्य केल्याची चर्चा आहे. पंचवीस जानेवारी रोजी राहुरी न्यायालयासमोरील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची संशयितरित्या चारचाकी गाडी आढळून आली होती. त्यानंतर आढाव दाम्पत्याचे सिनेस्टाईल अपहरण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. राहुरी पोलिसांसोबतच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वेगवान तपासाची चक्र फिरवली. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, रणजित जाधव, सचिन आडबल, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, संदीप पवार, सागर ससाणे, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर, संभाजी कोतकर आदी पोलीस पथकानं गतिमान तपास करत अवघ्या काही तासांमध्ये संशयित आरोपी निष्पन्न केले. तातडीनं काही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर पोलीस खाक्या दाखवताच आरोपींनी खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली. आढाव दाम्पत्याची हत्या करून हातपाय बांधून मृतदेहाला मोठमोठाली दगडं बांधून उमरे येथील एका बंद विहिरीमध्ये फेकून दिल्याचं समजताच पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. सायंकाळी सहा वाजल्यापासून विहिरीतील पाणी काढण्यास सुरुवात झाली. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास हे मृतदेह वर काढण्यात आले असून अहमदनगर जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले. घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदींनी भेटी दिल्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनेतील काही आरोपी ताब्यात घेतले असून फरार आरोपींच्या मागावर पोलीस पथक रवाना झाले. आधी अपहरण आणि मग हत्या असा घटनाक्रम असून वकील आणि आशील यांच्यामधील आर्थिक व्यवहाराची किनार या घटनेमागे असल्याचा अंदाज आहे. यातील उमरे परिसरातील किरण नामक आरोपी हा मुख्य आरोपी असून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. तसेच या आरोपीला मदत करणारा एक विशाल नामक आरोपी स्थानिक मानोरी परिसरातील असून त्यानंच या गुन्ह्यात मदत केल्याची चर्चा आहे. उर्वरित फरार आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर घटनेचा मुख्य उलगडा होणार आहे. सदर घटनेनं जिल्हा हादरला असून मानोरी परिसरात शोककळा पसरली आहे. सायंकाळी मानोरी अमरधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. आढाव यांच्या पाठीमागे त्यांना एकुलता एक मुलगा असल्याची माहितीही समोर आली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.